Audio Jungle. Audio Jungle.
श्री गणेश विद्यालय देवगाव रंगारी येथे एकशे सहा विद्यार्थ्यांना सायकल वाटप कार्यक्रम संपन्न. श्री गणेश विद्यालयाच्या व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने दरवर्षी आगळावेगळा उपक्रम राबवले जातात. त्यानिमित्ताने श्री गणेश विद्यालयाचे संचालक मंडळाच्या वतीने यावर्षी एक आग वेगळा उपक्रम राबवण्यात आला. तो म्हणजे गोरगरीब मुलांना व मुलींना पाच ते दहा किलोमीटर अंतरावर प्रवास करून यावा लागतो, म्हणून संचालक मंडळाच्या वतीने एकशे सहा विद्यार्थ्यांना सायकल वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला आहे. श्री गणेश विद्यालयाच्या वतीने नेहमी असे उपक्रम राबवले जातात. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शाळेत येण्यासाठी या उपक्रमामुळे वेळेची बचत होणार आहे, म्हणून अभ्यासाला विद्यार्थ्यांना वेळ मिळेल. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती करा कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर श्री प्रकाशजी भांडवलदार साहेब, संस्थापक अध्यक्ष श्री गणेश विद्यालय, प्रमुख अतिथी श्री दत्त भांडवलदार, Head of E T V T Canara Robeco Mutual Fund, प्रमुख उपस्थिती श्री उत्तमरावजी कळवळे, उपाध्यक्ष श्री एल डी भांडवलदार सर, सचिव श्री आर एस पांडे साहेब, मुख्याध्यापक यांच्यासह अनेक मान्यवर व शिक्षक वर्ग व पालकवर्ग तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी उपसंपादक योगेश पाटील निकम. बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.